जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे आरग येथे थाटात उद्घाटन, विविध विकासकामांचा शुभारंभ. आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकार यांच्या नेतृत्वाखालील जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आणि विविध विकासकामांचा शुभारंभ सोहळा मिरज तालुक्यातील आरग येथे सोमवार दिनांक दहा रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आरगच्या सर्वांगीण विकासासाठी पक्ष कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी मान्यवरांनी दिली. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळ्यासोबतच अनेक महत्त्वाच्या विकासकामांचे भूमिपूजन व उद्घाटन पार पडले. यामध्ये प्रामुख्याने बाळूमामा मंदिर रस्ता, विठ्ठल मंदिर सुशोभीकरण, आरग येथील महादेव बिनले घर ते पोपट जाधव घर रस्ता काँक्रिटीकरण तसेच अनेक लाईट डीपीचे कामे मार्गी लावण्यात आली. या कार्यक्रमासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम, महाराष्ट्र राज्य माजी नगराध्यक्ष डॉक्टर महादेव कुरणे साहेब, स्थायी समा समितीचे अमरदादा पाटील बेडग, प्रणित पाटील, कीर्तिकुमार सावळवाडे आणि आनंद सागर पुजारी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी वारकरी संप्रदायातील माननीय सतीश जाधव, राघू पवार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. आरगच्या सर्वांगीण विकासासाठी पक्षाशी ठाम राहण्याची भूमिका यावेळी नवीन कार्यकर्त्यांनी मांडली. याप्रसंगी बोलताना प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांनी आरगच्या सर्वांगीण विकासासाठी पक्ष सर्वतोपरी प्रयत्न करेल आणि कायम कटिबद्ध राहील असे मत व्यक्त केले. माजी सरपंच एस आर पाटील यांनी आरगचा कायापालट करण्यासाठी आणि सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपण सर्व कार्यकर्ते पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करण्याची ग्वाही दिली. कार्यक्रमासाठी श्री एस आर पाटील यांच्यासह रोहित निकम, सुधीर कवाळे, अध्यक्ष माननीय समितदादा कदम युवा मंच आरग, श्री जयसिंग गायकवाड, श्री विजय देसाई, वैभव जतकर, रघुनाथ सुतार, गणेश जतकर, संतोष बेलदार, रोहित पाटील, बबलू पाटील, अनिल खटावे, अमर पाटील, अरुण कवाळे यांच्यासह परिसरातील नागरिक आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.